अपने को ये नांगट करने से सोयाबीन तक 20 से 25 हजार रुपये खर्चा आता है। बीज ये निकालना है सोयाबीन। अब तुम्हारा 5,000 रुपये बैग तो
शेती का पुरा हिसाब 250-300 बी येत नाही त्या टायमाला बाया 300-400 बी दिले तर.
हाँ नहीं
11 वाजता यायला.
हो, 15 टाकू तुम्ही
ग्रुप झालं तुम.
आता कालच बैल आले म्हणा.
कालच बैल आले,
बैलाचं सोनं गहाण ठेवलं, काय करू?
बैल ते तसे निघले बोकांडी बसणारे.
असं नका म्हणू.
हा, काय करीन माणूस?
मारू राहिले.
मारिते बी, काही बसते बी, काही उठते बी, चालते बी, चाललंय कसं तरी रडत पडत.
आम्ही सकाळपासून तीन माणसं आहे त्याला हाणाला.
तीन माणसं द्यायच्या पशी आम्ही बसेल तीन.
बरं.
15 दिवस झालेले पाऊस पडत नाहीये, काही नाही. शेतकऱ्यांनी माल आपले पेरून ठेवलेले. सोयाबीन आज मान टाकत आहेत, कापसाचे तेच आहेत, तुरीचे पण तेच होत आहे शेतामध्ये. जेव्हा पाहिजे तेव्हा पाऊस पडला नाही. उन्हाळ्यामध्ये पावसाची गरज नव्हती तेव्हा मशागत करायची वेळ होती शेतकऱ्यांवर, तेव्हा पावसाने शेतकऱ्यांना मशागत करू दिली नाही व्यवस्थित. त्याच्यानंतर कसं तरी उघाड झालं, शेतकऱ्यांनी गडबड करून मशागत केली, पेरण्या करून घेतल्या गडबड करून. पण गडबडीमध्ये आज शेतकरीच अडचणीत आलेला आहे, कारण गडबडीमध्ये पेरण्या झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या आणि आज जेव्हा पावसाची आवश्यकता आहे तेव्हा आज पावसाने पाठ फिरवलेली आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकरी आज अडचणीत आलेले आहेत. लाखो रुपयाचे बी बियाणे, खत हे शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये टाकलेले आहेत आणि अशा या वातावरणामध्ये आता शेतकऱ्यांना काय करावं ते सुचत नाही. शेतकऱ्यांच्या पुढे आता दुबार पेरणीचं संकट सुद्धा उभं राहण्याची शक्यता आहे, जर पाऊस जर लवकरात लवकर नाही पडला तर. आता याच्यामध्ये मी विजय पारे, नागेवाडी 182 नंबर गट.
काय नाव आपलं?
पाऊस नाही आहे. लोकांनी स्वतःजवळचे पैसे खर्च करून, कोणी सोनं गहाण ठेवून मालाची बराबरी केली आज. आणि पाऊस नसल्यामुळं खूप मोठं संकट आलेलं आहे शेतकऱ्यांवर. आज 15 दिवसापासून पाऊस नाही आहे आणि बिलकुल माल सुकून चाललेले आहे.
बोलता बोलता झालं की नाही आपलं?
काय नाव आपलं? अशोक पारे.